नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गावरान अंडा करी कशी करायची ते बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. सर्वप्रथम कढईमध्ये अर्धी वाटी तीळ भाजून घेऊ. एकसारखे परतून भाजून घेऊ. त्याला एका भांड्यात काढून घेऊ. याला थंड करून घेऊ. एक चमचा तेल टाकू, त्यामध्ये अर्धी वाटी खोबरे भाजून घेऊ. लसूण टाकून घेऊ. आलं, एक चमचा जिरे याला चांगले भाजून घेऊ. हे एका भांड्यात काढून घेऊ. तीळ बारीक करून घेऊ. खोबरं, आलं, लसूण, जिरे बारीक करून घेऊ. कोथिंबीर घालू. याला मिक्सरमधून फिरवून घेऊ. थोडंसं पाणी घालून बारीक करू. आपले वाटण तयार आहे. आता अंडा करी बनवायला घेऊ. एक पळी तेल टाकू, त्यामध्ये बारीक केलेलं वाटण घालून घेऊ. याला चांगले परतून घेऊ. दोन चमचे लाल तिखट टाकू, चांगले परतून घेऊ. थोडंसं पाणी टाकून घेऊ. चांगले परतून घेऊ. पाणी टाकल्यामुळे सौदा खाली चिटकत नाही. टोपण लावून एक वाफ काढून घेऊ. त्यामध्ये तिळाचे कूट घालून घेऊ. चांगले मिक्स करून घेऊ. थोडं पाणी टाकून घेऊ. जेवढी कढी पाहिजे आहे तेवढं पाणी घालून घेऊ. त्याला एक उकळी काढू. चवीनुसार मीठ टाकून घेऊ. शिजवलेली अंडी घालून घेऊ. आपली अंडा करी तयार आहे.